नमस्कार मंडळी, चला तर आषाढी स्पेशल आज आपण बनवलेले आहेत मस्त कुरकुरीत साबुदाणा वडे बिना तेलकट, कसलेही तेलकट होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता एकदम गच्च फुगलेले मस्त असे साबुदाणा वडे आपले तयार झालेले आहेत. आता हे वडे बनवायला अगदी सोपे आहेत, नवखे असाल तरी सहज बनवू शकता. या आषाढीला नक्की अशा पद्धतीने साबुदाणा वडे तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. इथे पहा, आपण एक वाटी शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची आणि 2 बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतलेत. उकडून सालं काढून घ्यायचे. त्यानंतर रात्रभर भिजवलेला साबुदाणा इथे आपण घेतलेला आहे. तर आता सर्वात पहिले मिरची आणि मीठ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिरची आणि मिठाची चटणी तयार करून घेतली. त्यानंतर इथे आपल्याला हा दाण्याचा कूट आणि बटाटे मॅश करून यामध्ये घालायचे आहे. तर बटाटे मॅश करून घाला किंवा अशा पद्धतीने किसून घातले तरीसुद्धा चालतात. तर मी इथे किसूनच घातलेले आहेत, म्हणजे एकसारखं बाइंडिंग येतं आणि छान आपला वडा तयार होतो, म्हणजे वडा फुटत नाही. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने बटाटा जो आहे तो एकदम बारीक मॅश करून किंवा अशा पद्धतीने किसून घालायचा आहे. तर आता इथे आपण हे बटाटेसुद्धा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बटाटा जास्त झाला तरीसुद्धा वडा तेलकट होतो, त्यामुळे बटाट्याचं प्रमाण अगदी लक्षात ठेवायचं. चटणी आपण सुरुवातीला घालत नाही, याचं कारण आहे की हाताला खूप चटणीचा आग होते, त्याच्यामुळे चटणी आपल्याला लास्टला घालायची. 2 मिनिटांसाठी आपल्याला याला छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे बाइंडिंग छान येईल आणि वडे बनवायला एकदम इझिली आपल्याला वडे बनवता येतात. तर पहा, इथे हीच मेहनत घ्यायची आहे. तुम्ही नवखे असाल तरी तुमचे वडे चुकणार नाहीत. मळताना मेहनत घ्यायची, त्याचबरोबर बटाट्याचं प्रमाणसुद्धा अचूक असावं. तर आपण एकदम छोट्या साईजचे 2 बटाटे एवढ्यासाठी घेतले होते, तर यामध्ये 12 वडे तयार होतात. आता इथे आपलं मळून झालं की हाताला तेल लावून घ्यायचं आणि हातावर ते तुम्हाला जेवढ्या साईजचा बनवायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा. अशा पद्धतीने त्याला सर्वात पहिले एकदम छान असं गोल तयार करून घ्यायचं, म्हणजे तो वडा फुटणार नाही. अशा पद्धतीने हाताने त्याला दाबून घ्यायचा आहे. कुठे फुटला तर असं लगेच बंद करून घ्यायचा आहे, तसाच ठेवायचा नाही, म्हणजे तो तेलात सोडल्यानंतर त्यामध्ये तेल जाणार नाही, तेलकट होणार नाही. त्यामुळे सगळ्या बाजूने बंद करायचा आणि याच पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. आता इथे वडे का बनवून घेतलेत थोडेसे तळण्यापुरते. तर इकडे तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला तेल गरम झालंय का हे चेक करूया. तेल आपल्याला इथे व्यवस्थित गरम हवं आहे. खूप कमी तेल गरम असेल त्यामध्ये सोडले तर आपले वडे विरघळले जातील. त्यामुळे पहा, इथे असं व्यवस्थित तेल तापलेलं आहे आणि आता यामध्ये वडे सोडायचे आहे.
वडे सोडल्यानंतर कमीत कमी खालच्या बाजूने क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते पलटवायचे नाही किंवा ते कढईला सोडून वरती तेलावर तरंगत नाहीत तोपर्यंत आपल्याला वड्याला अजिबात झाऱ्या लावायचा नाही, मग वडे फुटत नाहीत. तर इथे पाहू शकता वरती आलेले आहेत आपले सगळे वडे आणि खालच्या बाजूने त्याला हलकासा गोल्डन कलरसुद्धा आलेला आहे. म्हणजे इथपर्यंत आपल्याला ते फ्राय होऊ द्यायचे, म्हणजे ते फुटतही नाहीत आणि तेलकटही होत नाहीत. तर आता इथे पहा, दोन्ही बाजूने गोल्डन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेत आणि मस्त खुसखुशीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने सर्व वडे तयार करून घेतले. तर यामध्ये ॲक्युरेट 12 वडे तयार झाले, पण डिशमध्ये एवढेच बसले. तर पाहू शकता गच्च फुगलेले देखील आहेत आणि तेलकट तर तुमच्या लक्षातच येत असेल, अजिबात वडा तेलकट झालेला नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास मित्रपरिवारासोबत ही रेसिपी शेअर करा. भेटूया नवीन एका रेसिपी.